नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा जानेवारी 2025 इयत्ता पहिली विषय मराठी गणित याची प्रश्नपत्रिका आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. बघा, नेहमीप्रमाणे व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न दिला आहे, शेजारील चित्राच्या नावातील शेवटचे अक्षर कोणते? मग चित्र कसलं आहे तर स्नेल, गोगलगायचं चित्र आहे की नाही, म्हणजे याची स्पेलिंग आहे SA, हा मराठीचा भाग आहे, स्नेल गोगलगाय म्हणतो आपण याला, काय म्हणतो? गोगलगाय. मग शेवटचं विचारलं, मग इथे शेवटला काय आहे? य, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 य. पुढचा प्रश्न बघा, पुल्लिंग व स्त्रीलिंग शब्दांच्या जोड्यांपैकी चुकीचा पर्याय निवडा. उंट सांडणी बरोबर आहे, भाऊ बहीण हे पण बरोबर आहे, सिंह छावा हे चुकीचं आहे, नर मादे हे बरोबर आहे, कारण सिंह छावा हे पिलुदर्शक शब्द आहेत म्हणून मी तो चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, या गटातील स्वर पर्यायामधून निवडा. मग बघा, क द म न हे सगळे व्यंजन आहेत आणि ई हा स्वर आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ई. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी प्राण्यांचा राजा कोण? वाघ, सिंह, गरुड, हत्ती. मग आपल्याला माहिती आहे प्राण्यांचा राजा आहे सिंह, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, झाड या शब्दाचे अनेक वचन पर्यायामध्ये शोधा. एक झाड अनेक झाडे, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सहावा प्रश्न, खालील शब्दसाखळीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता शब्द येईल ते शोधा. राम, मका, कान. मग बघा, शेवटचा शब्द म, मका, शेवटचा शब्द आहे का, मग कापासून नवीन शब्द कान, मग शेवटचा अक्षर आहे न, मग शेवटच्या अक्षरापासून सुरुवात होणारा शब्द न पासून बघा, मग शेवटचं, मग बघा इथे न आहे म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं न ख. पुढचा प्रश्न बघूया, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. आनंदाने आईचे डोळे भरून आले. मग डोळे या शब्दाला अधोरेखित केलंय, मग डोळे या शब्दाचा समानार्थी शब्द आहे नयन, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह आले आहे? अरे वा, किती सुंदर हा निसर्ग आहे. मग आपल्याला शेवटी विचारलंय, मग शेवटी बघा पूर्ण विराम आहे, मग याला आपण काय म्हणतो? पूर्णविराम. हे उद्गार चिन्ह आहे, पण आपल्याला शेवटचं विचारलंय म्हणून मग इथे पूर्णविराम, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा योग्य पर्याय निवडा. मग बघा, पुजारी, देऊळ, हुशार, मंदिर. बघा, पुजारी शब्द लिहिताना पुजारी शब्द पला पहिला उकार पाहिजे. पुजारी हा शब्द आपण असा लिहितो, इथे दुसरा उकार दिला त्याच्यामुळे हे शब्द अशुद्ध आहे, आपल्याला शुद्ध शोधायचं आहे. देऊळ हा शब्द लिहिताना आपण असा लिहितो देऊळ, इथे उ लिहिलाय म्हणून हे सुद्धा चुकीचं आहे. हुशार, हुशार लिहिताना बघा ह ला पहिला उकार, इथे दुसरा दिला म्हणून हे सुद्धा अशुद्ध आहे.
उनाय वू.
आपल्याला शुद्ध विचारलं म्हणून मग मंदिर हा शब्द शुद्ध लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, मित्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायामध्ये शोधा. मग मित्र या शब्दाचा विरुद्धार्थी विचारले, मग सखा, सोबती हे समानार्थी शब्द आहेत. मग मित्र, शत्रू, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, विरुद्धार्थी शब्द. 11वा प्रश्न, दिलेल्या शब्दासाठी योग्य समूहदर्शक शब्द पर्यायातून शोधा. रुपयांची चळत, चवड, ताटवा, पुडका. बघा, नाण्यांची चळत असते, नाण्यांची चळत असते आणि रुपयांची काय असते? चवड. चवड कशा कशाची असते? तर भाकऱ्यांची आणि रुपयांची काय असते? चवड. म्हणून इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रुपयांची चवड. आणि ताटवा, ताटवा फुलझाडांचा ताटवा, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रुपयांची चवड. पुढचा प्रश्न बघूया. आपल्या राज्याचे नाव तयार होण्यासाठी रिकाम्या चौकटीत योग्य अक्षर निवडा. मग आपण कुठे राहतो? महाराष्ट्रामध्ये, म्हणून मी इथे उत्तर आहे रा, पर्याय क्रमांक 3, महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. चित्रातील प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात? मग चित्रातील प्राणी कोणता आहे? तर घोडा आहे. बघा, गाय हंबरते, हत्तीचे चित्कारणे असते, मग घोड्याचे काय असते? खिंकाळणे. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. गाढवाचे ओरडणे, मग घोड्याचा आहे खिंकाळणे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, चित्रातील थोर व्यक्तींचे नाव ओळखा. मग आपल्याला माहिती आहे कोण आहेत हे? तर महात्मा गांधी. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आपल्या पैशांच्या नोटांवर सुद्धा आहे की नाही यांचं चित्र? मग बापूजी त्यांना आपण म्हणतो महात्मा गांधी. पुढचा प्रश्न बघा, तुळस, कडुलिंब, आले, हळद या गटात बसणारा योग्य पर्याय शोधा. मग बघा, तुळस, कडुलिंब, आले, हळद, मग याच्यामध्ये इथे काय येणार आहे? कोरफड. हे सगळे औषधी वनस्पती आहेत म्हणून मी इथे कोरफड, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. आता बघा, विभाग 2 गणित सुरू झालाय, प्रश्न क्रमांक 16 ते 40. पहिला प्रश्न बघूया, चित्रातील सर्वात जड वस्तू पर्यायातून निवडा. मग चमचा, खुर्ची, फुगा आणि पेन्सिल. मग सर्वात जड काय असणार आहे? खुर्ची. म्हणून मी इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, 49 या संख्येत एकक स्थानी कोणता अंक असेल? मग 49 ही संख्या आधी आपण लिहून घ्यायची. 49 म्हणजे किती? 4वर 9 49. मग आपल्याला एकक स्थानी विचारलंय. मग बघा हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे. मग एकक स्थानी विचारलं, मग एकक स्थानी कोणता अंक आहे? 9. मग 9 कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 9 अधिक 0 बरोबर किती? कोणत्याही संख्येमध्ये जर आपण 0 मिळवले तर किती येणार आहे उत्तर? 9च येणार आहे. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 9. पुढचा प्रश्न बघा, वजाबाकी करा, पर्यायातून योग्य उत्तर निवडा. 7 वजा 4. मग आपण काय करतोय, 7तून 4 कट केले. बघा 1 2 3 4 5 6 7, 4 कमी करायचे आहेत. 1 2 3 4, 4 कमी केले, किती राहिले? 1 2 3. मग इथं उत्तर आलं 3. 3 कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या पर्यायामध्ये आडव्या रेषा दिल्या आहेत? मग बघा याला उभ्या रेषा म्हणतात, याला वक्र रेषा म्हणतात, याला आडव्या रेषा म्हणतात आणि याला तिरक्या किंवा तिरप्या रेषा म्हणतात. आपल्याला आडव्या विचारल्यात, मग आडव्या कुठे आहेत? पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, 67 या संख्येत 6 या अंकांचे स्थान कोणते आहे? मग बघा आपल्याला माहिती आहे हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे. मग 6 कोणत्या घरात आहेत? दशकाच्या घरात आहेत. मग 6चं घर कोणतं आहे? स्थान म्हणजेच घर कोणतं आहे? दशक. मग दशक कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दशक. पुढचा प्रश्न बघा, नेहाजवळ 4 पेन्सिल व 5 वह्या आहेत, तर नेहाजवळ एकूण किती वस्तू आहेत? मग बघा ज्यावेळेस एकूण म्हणतात त्यावेळेस यांची काय करायची? बेरीज करायची. मग नेहाजवळ किती पेन्सिल आहेत? 4 पेन्सिल. आणि वह्या किती आहेत? 5 वह्या आहेत. मग एकूण म्हणजे बेरीज. मग बघा 4च्या पुढे 5 बोटं आपण मोजूया. 4, 4च्या नंतर 5 6 7 8 9. किती आलं इथे? 9. बेरीज आपल्या सगळ्यांना येते. मग इथं उत्तर आहे नेहाजवळ एकूण 9 वस्तू आहेत. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 23वा प्रश्न, खालील पर्यायामध्ये 87 नंतर येणारी मोठी संख्या कोणती? मग बघा 87 पेक्षा मोठी संख्या कोणती याच्यामध्ये? बघा 8वर 7 आहेत, हिला 80 लहान आहे, 85 पण लहान आहे. मग 8वर 7 87, 8वर 9 89. ही काय आहे? मोठी संख्या आहे. बघा ज्यावेळेस पहिला अंक सेम आहे सगळीकडे ते सेम आहे की नाही, आणि मग पुढचा बघायचा 7 आहे, मग 7च्या पुढचा अंक कोणता आहे? 9, म्हणून मग ही येणार आहे संख्या 89. पर्याय क्रमांक 3. 24वा प्रश्न, खालील पर्यायामध्ये असणाऱ्या संख्यांचा योग्य चढता क्रम निवडा. मग चढता क्रम म्हणजे काय? आपण ज्यावेळेस जिन्याच्या पायऱ्या चढतो त्यावेळेस आपण पहिल्या पायरीपासून 10व्या पायरीपर्यंत चढतो, म्हणजे छोट्या संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत, त्याला आपण चढता क्रम म्हणतो. मग बघा बरं इथे मग छोटी संख्या पहिल्यांदा पाहिजे, मग 9 संख्यांचा लहान मोठेपणा ठरतो ना. पहिली संख्या बघायची, इथे 9 आहे आणि ते 3 आहे, मग 3 पेक्षा 9 मोठे आहेत म्हणून हे येणार नाही. आता बघा 5, 6 आणि परत 5 आहेत, मग इथे पण क्रम येणार नाही. आता बघा इथे 2, बघा 29, 30 आणि त्याच्यानंतर 37. आता बघा 29 पेक्षा 30 मोठे आहेत आणि 30 पेक्षा 37 मोठे आहेत, मग चढता क्रम कुठे योग्य आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. जसे पाऊण तास बरोबर 45 मिनिटं, तसे अर्धा तास बरोबर किती? अर्धा तास म्हणजे किती? 30 मिनिटं. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा आता ही कितीची नोट आहे? तर ही आहे 5 रुपयाची नोट. इथे आहे की नाही 5 रुपये आणि हे आहे 10 रुपये. मग 5 अधिक 10 बरोबर किती होतात? 15 रुपये. मग 15 रुपये कुठे आहेत? पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. सुधाजवळ 9 पेढे होते, त्यातील त्याने सुधाजवळ 9 पेढे होते, त्यातील त्याने 4 पेढे खाल्ले, तर सुधाजवळ किती पेढे शिल्लक राहिले? बघा 9 पेढे होते, 4 पेढे खाल्ले, खाल्ले म्हणजे कमी झाले. मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 9, 4 कमी करा, 1 2 3 4 असे कट करायचे, राहिले किती? 1 2 3 4 5. मग राहिले किती? 5 पेढे राहिले. 5 कुठे आहेत? पर्याय क्रमांक 4 मध्ये. पुढचा प्रश्न बघा. 19 चौकोन 37 48 रिकाम्या चौकटीत चढत्या क्रमाने येणारी संख्या पर्यायातून निवडा. आता बघा 19 पेक्षा चढता क्रम म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत, म्हणजे इथली संख्या ती 19 पेक्षा मोठी आणि 37 पेक्षा लहान पाहिजे. मग बघा पर्याय क्रमांक 1 घेतला आपण तर बघा 19 पेक्षा 23 मोठे आहेत आणि 37 पेक्षा 23 लहान आहेत, म्हणून मी इथे चौकोनामध्ये कोणता अंक येणार आहे तर 23, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. 8 वजा 2. मग बघा 8तून 2 घालवायचेत, मग आपण एकतर रेषा करून कमी करू शकतो किंवा 2 पासून 8 पर्यंत म्हणूया. मग आता सोपी पद्धत शिकायची, लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत म्हणायचे. 2, 2च्या नंतर 3, 4, 5, 6, 7, 8, 8 येईपर्यंत रेषा ओढल्या. आता हे रेषा मोजूया, 1 2 3 4 5 6. मग 6 कुठे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 6. पुढचा प्रश्न बघा, चुकीचा पर्याय निवडा. 8वर 6 86, 9वर 7 97, 6वर 5 65 यायला पाहिजे होते, इथे किती दिले? 55. 55 म्हणजे किती? 5वर 5, 3वर 7 37. मग आपल्याला चुकीचं विचारलंय, मग चुकीचं कोणतं आहे? पर्याय क्रमांक 3, कारण 6वर 5 65 असतात, इथे 55 दिले. पुढचा प्रश्न बघा, आजचा वार शुक्रवार असल्यास उद्या कोणता वार असेल? मग बघा आज आणि आजच्या नंतर काय असतो? उद्या असतो. मग आज वार आहे शुक्रवार, मग शुक्रवारच्या नंतर कोणता वार आहे? तर शनिवार. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न बघा, मधूजवळ 24 नारळ होते, त्यातील काही नारळ विकून मधूजवळ 11 नारळ शिल्लक राहिले, तर त्याने किती नारळ विकले असतील? आता बघा, मधूजवळ किती नारळ होते? 24 नारळ होते. त्यातले काही नारळ त्याने विकले, विकले म्हणजे कमी झाले, माहीत नाही आपल्याला, की नाही, पण शिल्लक किती नारळ राहिले? 11 नारळ राहिले. मग आता काय करायचं आपण या दोघांचीच वजाबाकी करायची. मग बघा, 24 मधून जर आपण हे त्या 11 वजा केले तर 4तून 1 गेला 3, 2तून 1 गेला 1, मग किती नारळ विकले? 13 नारळ विकले. मग इथे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. चित्रामध्ये एकूण किती वर्तुळे आहेत? आपल्याला वर्तुळ, वर्तुळ म्हणजे गोल. मग बघा 1, 2, 3, 4 आणि हा मोठा किती? 5. 1, 2, 3, 4 आणि हा मोठा 1 5, असे 5 वर्तुळ आहेत. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 5 वर्तुळ आहेत. पुढचा प्रश्न बघूया. शेजारील आकृती कोणती आहे? मग बघा, याच्या चारी बाजू सेम आहेत, मग त्याला आपण काय म्हणतो? चौरस. चारी बाजू सेम असणाऱ्या आकृतीला आपण चौरस म्हणतो. वर्तुळ म्हणजे गोल आणि त्रिकोण म्हणजे 3 बाजू असणारी आकृती, ज्याला आपण त्रिकोण म्हणतो. आणि दंडगोल म्हणजे आपला सेल असतो की नाही, हा असा दंडगोल. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. दिलेल्या घड्याळात किती वाजले आहेत? मग बघा, तास काटा बघायचा, तास काटा 8वर आहे, छोटा असतो तो तास काटा, आणि मिनिट काटा 12वर आहे. मग 8वर तास काटा आहे आणि मिनिट काटा 12वर आहे, म्हणजे करेक्ट किती वाजले? 8 वाजले. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, भौमितिक आकारांचा आकृतिबंध पूर्ण होण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. बघा, चौकोन, गोल आणि भरीव आयत आहे आणि परत त्रिकोण आहे, म्हणजे इथपर्यंत. परत बघा 1, 2, 3 आणि हे 4 इथपर्यंत आकृती, परत पहिलीच आकृती आहे, मग दुसरी, तिसरी, चौथी, परत इथे पहिली, दुसरी, तिसरी, मग याच्यानंतर कोणती आकृती तर याच्यानंतर त्रिकोण आहे, म्हणून मी इथे कोणत्या आकृती येणार आहे तर त्रिकोण. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 9 व 5 हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान संख्या कोणती? आता बघा, 9वर 5 95, पण आपल्याला लहान सांगितले, मग या दोघांमध्ये लहान कोण आहे तर 5 लहान आहे, म्हणून मग लहान संख्या आधी लिहायची आणि त्याच्यानंतर 9 लिहायची. मग 59 ही संख्या तयार झाली. मग 59 कुठे आहे बघा, 5वर 9 59, पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, भारतीय सौर वर्षाचा क्रमाने येणारा 5वा महिना कोणता? आता सौर वर्ष म्हणजे मराठी वर्ष.
मग बघा, सौर वर्ष म्हणजे मराठी महिने. मग चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. मग पाचवा महिना कोणता आहे? श्रावण. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 39 ते 40 साठी सूचना, खालील चित्रांचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे शोधा. आता बघा, चित्रामध्ये जास्त फुगे कोणाकडे आहेत? मग बघा इथे फुगेवाल्याकडे. बघा जास्त फुगे कोणाकडे आहेत तर फुगेवाल्याकडे आहेत, भरपूर फुगे आहेत. मुलाकडे एकच फुगा आहे आणि या छोट्या मुलीकडे 2 फुगे आहेत आणि या मोठ्या मुलीकडे तर फुगेच नाही आहेत, आहे की नाही. मग आपलं उत्तर काय येते? फुगेवाल्याकडे. मग फुगेवाल्याकडे शब्द कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, फुगेवाल्याच्या काठीला किती फुगे अडकवले आहेत? मग बघा आपण हे फुगेवाल्याच्या काठीला किती फुगे आहेत ते मोजूया. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि हा एक 12. किती फुगे आहेत तर 12 फुगे आहेत. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे? मग किती फुगे आहेत तर 12. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.